नमस्कार. सत्या घरात आल्यानंतर त्याला मिळालेले पैसे मोजत असतो आणि नालायक पंकज मात्र चोरून सत्याच्या बेडरूममध्ये वाकून बघत असतो. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्याची नजर पंकजवरती पडलेली असते, पण तो मात्र त्याला अजिबात दर्शवत नाही. तेवढ्यात मात्र पंकज स्वतःशी बोलतो, बाप रे, याच्याशी एवढे पैसे, काहीतरी केलंच पाहिजे. मी आपला रिकाम टेकडा बसलोय, काही झालं तरी मला पैशाची गरज आहे आणि मला लवकरात लवकर पैसे मिळवलेच पाहिजेत. तेवढ्यात सत्या स्वतःशीच बोलतो, या पंकजची नजर माझ्या पैशावरती आहे हे मला कळलंय, पण आता मात्र त्याला मला चांगलीच अद्दल घडवायची आहे. एक ना एक दिवस त्याची अशी वरात काढीन ना, अशी धिंड काढेन ना, तर नावाचा सत्या सगळ्यांना सांगत सुटेल. तेवढ्यात मात्र मीराला जाग येते आणि मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं, का तुम्ही सारखे सारखे पैसे मोजताय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू अगं दोन लाख रुपये मिळालेत, पण मला तुला सर्व दागिने करायचे आहेत म्हणून मी पैसे मोजतोय. धूमकेतू तू आपल्याला मिळालेल्या पैशात मंगळसूत्र तर नक्कीच होईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो मला मंगळसूत्र मिळालं म्हणजे बस झालं, मला बाकी काही नको, तुम्ही दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही, सत्याची जुबानी म्हणजे खरं सांगायचं तर अगदी पक्का विश्वास, आणि आता तर मी त्याला सोडणारच नाहीये, त्या निरूपाची तर वाटच लावणार. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, अहो जाऊ देत, कशाला त्या बाईसाहेबांच्या नादी लागायचं आपण. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तुला जाऊन द्यायचं असेल तर जाऊन दे, पण काही झालं तरी मी त्या निरूपाची वाट लावणारच. इकडे सकाळी सकाळी सत्या नाश्ता करत असतो, त्याच वेळेला पंकज सत्याच्या रूममध्ये जाऊन पैसे चोरून घेऊन येतो आणि तो देविकाच्या हातात देत म्हणतो, देविका हा घे, माझा पगार झाला. तेव्हा मात्र देविका खूपच खुश होते, तिला खूपच आनंद झालेला असतो. सत्या मीराला बोलतो, धूमकेतू चल आज तुला आपण मंगळसूत्र करूया. तेव्हा लगेच मीरा बोलते चालेल, आणि लगेच सत्या बेडरूममध्ये जातो आणि पैसे शोधत असतो, पण पैसे मात्र कुठेच नसतात. तेव्हा मात्र सत्या खूपच गोंधळ घालतो आणि मोठमोठ्याने ओरडायला लागतो, काय चाललंय, पैसे कुठे आहेत इथले, माझ्या बेडरूममधनं पैसे गायब झाले. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो असं काय बोलताय तुम्ही, पैसे कसे काय गायब होतील, उगाच काहीही बोलू नका. त्यावेळेला सत्या बोलतो, अगं असं काय बोलतेस, पैसे गायब झाले तर गायब झालेच म्हणणार ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो कुठेतरी असतील, इकडच्या हाताने तिकडे ठेवले असाल की. आणि लगेच मीरा बेडरूममध्ये जाऊन पैसे शोधत असते, पण पैसे मात्र कुठेच भेटत नाही. शेवटी सत्या बाहेर येऊन मोठमोठ्याने ओरडत असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, सत्यजीत अरे काय झालं?
तेव्हा सत्या घडलेला सगळा प्रकार सुधाकररावांना सांगतो. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, काय तुझ्या कपाटातून दोन लाख रुपये गायब झाले? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हो काल बघितलं ना, एक बोका असा वाकून बघत होता माझ्या बेडरूममध्ये, त्यानेच चोरले ते पैसे. तेव्हा मात्र पंकज ओशाळतो, त्याला खूपच भीती वाटते, त्याला राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, ए सत्यजित तुझी काय नक्की तुझं बोलणं तरी काय आहे मला कळेल का? तुझं म्हणणं तरी काय नीट सांग. त्यावेळेला सत्यजित बोलतो, देविका तुला का मिरच्या झोंबल्या, खरं खरं सांग, कारण तुला माहिती आहे, कारण तुझ्याच नवऱ्याने काहीतरी घात केलाय. तेव्हा लगेच देविका म्हणते, उगाच काही बोलू नकोस, पंकजवरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला सत्यजित म्हणतो, देविका अगं मग मी कोणाचंही नाव घेतलं नसताना तू पंकजचं नाव का घेतलंस? तेव्हा लगेच आजी बोलते, देविका हे बघ, जे काही आहे ते खरं खरं सांग, उगाच खोटं बोलू नकोस. त्यावेळेला देविका खूपच चिडलेली असते, देविकाला खूपच राग आलेला असतो, ती मोठ्याने बोलते, पुरे. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे तू पंकजवरती का आरोप करतोस? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मग काय करू बाप, अरे या पंकजवरती माझा विश्वासच नाही आहे, एक नंबरचा खोटारडा आहे खोटारडा, यांनीच माझे पैसे चोरले. त्यावेळेला आजी बोलते, हे बघ देविका खरं खरं सांग. तेव्हा लगेच देविका बोलते, अरे काय असं काय करतोस बेबी, तू बोल ना, आजच तुझा पगार झाला. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, हो का, किती झाला देविका पगार? त्यावेळेला लगेच देविका बोलते, दोन लाख रुपये. हे ऐकताच मीरा पंकजचं सटासट थोबाड फोडते आणि मीरा बोलते, लाज नाही वाटत पंकज, अरे एवढा खोटारडेपणा कसा काय करू शकतोस तू? तेव्हा लगेच देविका बोलते, अगं असं काय करतेस, अगं चार पाच महिन्यांनी पगार झालाय म्हटल्यावरती होईल ना दोन लाख रुपये, उगाच काही काय बोलतेस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका अक्कल आहे का ठिकाण्यावर, अगं जरा विचार कर, स्वतःच्या मनाला विचार, ज्या माणसाला नोकरीच नाही तो पगार कुठून आणून देईल? हे ऐकता सगळ्यांचेच धाबे दणाणतात. निरूपा स्वतःशीच बोलते, वाट लागली ह्या माझ्या निर्लज्ज मुलाला ना समजत सुद्धा नाही कुणाच्या कपाटातून पैसे चोरायचे आणि कुणाच्या नाही ते, आणि पर वरती जाऊन सांगितलं की ऑफिसमधना पगार मिळालाय, आता काय करू? या देविकाच्या मनातून जर का सगळ्यात उतरला ना तर मात्र वाट, तर हिचा फॉरेनचा बाप सुद्धा याला काही मदत करणार नाही. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, देविका अगं तुझ्या नवऱ्याला जॉब नाहीच आहे, तो फक्त बाहेर जातो, भटकतो, खातो आणि घरात येतो, बाकी तुझा नवरा एक रुपया सुद्धा कमवत नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा उगाच माझ्या नवऱ्यावरती काही आरोप करू नकोस. त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू अगं खरं खरं सांग काय चाललंय? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो खरं तर मला हे सत्य सांगायचंच नव्हतं, पण काय करणार, नाईलाज झाला शेवटी.
आणि मला हे सत्य सांगावं लागतंय, माझा सुद्धा नाईलाज झाला. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, काय झालं सांगशील का? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेला या देविकाने मुद्दामून ती चिठ्ठी बदलली होती, त्यावेळेला मी पंकजला ब्लॅकमेल केलं होतं, जर का तू सत्य सांगितलं नाहीस तर मग मी तुला जॉब नाही हे सत्य सांगेल. आणि त्यामुळे या पंकजने सगळं सत्य सांगितलं. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडतो आणि सत्या पंकजवर धावत जात त्याला चांगलाच तुडवतो आणि पंकजला बोलतो, लाज वाटते मला, लाज तुझी. निरूपा तुला तर यातलं सगळंच माहिती असणार. त्यावेळेला देविका बोलते, बेबी हे सर्व काय बोलताय? त्यावेळेला सत्यजित हसायला लागतो आणि म्हणतो, ए बेबीची बबडी, अगं जरा विचार कर, अगं तुझा नवरा एक दमडी सुद्धा कमवत नाही आणि अजून सुद्धा बेबी म्हणतेस, अगं जरा विचार करून वाग ना, स्वतःच्या नवऱ्याचा चेहरा बघ, खाली कशी मान पडली ती बघ. तेव्हा मात्र देविका बोलते, आज तुझ्यामुळे पंकज माझा अपमान झाला, तू चार पैसे कमावून आणू शकत नाहीस, अरे एक नंबरचा निर्लज्ज आहेस, निर्लज्ज. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका अगं ऐकून तरी घे त्याचं, काहीतरी झालं असेल म्हणून त्याची नोकरी गेली असेल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब हे सर्व तुम्हाला सुद्धा माहिती होतं आणि मला याची खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे. देविका तुला बाईसाहेबांनी सुद्धा अंधारातच ठेवलं, मुद्दामून तुझ्यापासून सत्य लपवून ठेवलं. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते. देविका मोठ्याने बोलते, पुरे आता हा विषय ताणू नका आणि मला आता या विषयावर काहीही वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका पंकजला बोलते, पंकज तुझ्यासारख्या निकम्यासोबत मी लग्न केलंय याची मला खूप लाज वाटते. तेव्हा लगेच मीरा बोलते, बघितलंस, काही झालं ना पंकज तरी तुला कोणी आता सावरू शकत नाही, कारण तुझी लायकीच नाही आहे. आता तू गेलास बाराच्या भावात आणि आत्ताच्या आता दोन लाख रुपये दे. आणि शेवटी मीरा देविकाजवळून दोन लाख रुपये हिसकावून घेते. देविकाचा चांगलाच अपमान झालेला असतो, तिचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने पंकजची चांगलीच जिरवले का, त्याचं सत्य सांगून त्याचा माज उतरवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.